जुने येडूर येथून विवाहिता बेपत्ता. जुने येडूर येथील विवाहिता बेपत्ता झाल्याची तक्रार अंकली पोलीस ठाण्यात करण्यात आली असून याबाबत सविस्तर माहिती अशी: जुने येडूर येथील सरस्वती जीवन भंडारे वय एकतीस ही विवाहिता दी बावीस पासून रोजी वीरभद्र देवाला जाऊन येतो असे सांगून घरातून बाहेर पडली. ती अद्याप परतली नाही. तिची उंची पाच फूट दोन इंच असून सडपातळ बांधा आहे. तिला मराठी भाषा बोलता येते. घरातून जातेवेळी तिने निळ्या रंगाची साडी परिधान केली होती. ती मानसिकदृष्ट्या कमकुवत असून तिच्यावर गेल्या काही महिन्यांपासून उपचार सुरू होते. सर्वत्र शोध घेऊनही ती न सापडल्याने अंकली पोलीस स्थानकात नोंद करण्यात आली आहे. सदर वर्णनाची महिला कोठे आढळून आल्यास त्र्याण्णव त्रेपन्न तेहतीस अठ्ठ्याण्णव पंचावन्न व एक्क्याऐंशी सत्त्याण्णव सहासष्ट एक्केचाळीस चाळीस या नंबरशी संपर्क साधावा असे आवाहन भंडारे कुटुंबियांकडून करण्यात आले आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.